नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी, असा संदेश देणारे नामदेव महाराज हे महाराष्ट्रातील वारकरी संत कवी होते. ते मराठी भाषेतील सर्वात जुन्या कवींपैकी एक होते. त्यांची अभंगगाथा प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये सुमारे 2500 अभंगांचा समावेश आहे. त्यांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून भागवत धर्म पंजाबपर्यंत पोहोचवण्याचे मोलाचे कार्य केले. एवढेच नव्हे तर कीर्तन प्रवचनांच्या माध्यमातून त्यांनी लोकांचे प्रबोधनही केले. नमस्कार, मी अस्मिता जोगळे स्वागत करते आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही बघू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. पांडुरंगाशी एकरूप होऊन ध्यानीमनी तोच ध्यास असणाऱ्या, प्रत्यक्ष विठ्ठलाला आपल्या कीर्तनामध्ये ठेका धरायला लावणाऱ्या संत शिरोमणी नामदेव महाराजांचा जन्म 26 ऑक्टोबर 1270 मध्ये झाला होता. तर 3 जुलै 1350 रोजी त्यांनी संजीवन समाधी घेतली होती. त्यांच्या 774व्या पुण्यतिथीनिमित्त त्यांच्या बालपणातील विठ्ठल भक्तीची एक सुंदर हृदयस्पर्शी कथा आज आपण पाहणार आहोत. ही कथा जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सुंदर कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. संत नामदेव महाराजांचे वडील दामाशेट्टी हे गावातील विठ्ठल मंदिराची देखभाल करत असत. देवाची पूजा करणं आणि देवाला नैवेद्य दाखवणं हे कार्य ते नित्यनेमाने करत असत. म्हणजे लहानपणापासूनच संत नामदेवांच्या घरात विठ्ठल भक्तीचे वातावरण होते. नामदेवांचे वडील दामाशेट्टी हे व्यवसायाने शिंपी असल्यामुळे एक दिवस ते कापड, धागा, सुया वगैरे खरेदी करण्यासाठी तालुक्याच्या गावी जाण्यास निघाले. पण जाताना त्यांनी छोट्या नामदेवास बजावले, नामा, मी येईपर्यंत तू पांडुरंगाला नैवेद्य दाखवत जा. बाळ नामदेवाने आनंदाने ही जबाबदारी स्वीकारली. दुसऱ्या दिवशी नामदेवांची आई गुणाई नैवेद्याचं ताट नामदेवांच्या हातात देत म्हणाली, बाळ नामदेवा, हा नैवेद्य विठोबाला घेऊन जा. त्यावर बाळ नामदेव आनंदाने लगेच तो नैवेद्य घेऊन मंदिरात गेला. जमेल तशी वेडीवाकडी पूजा करून त्याने विठ्ठलापुढे नैवेद्याचे ताट ठेवले. थोडा वेळ डोळे मिटून हात जोडून उभा राहिला आणि म्हणाला, पांडुरंगा, तुझ्यासाठी नैवेद्य आणला आहे, तो ग्रहण कर. असं म्हणून थोडा वेळ तसंच हात जोडून तो विठ्ठलाने नैवेद्य ग्रहण करण्याची वाट पाहत उभा राहिला. त्याला वाटत होते की आता मूर्तीमधून पांडुरंग बाहेर येईल आणि प्रसाद ग्रहण करेल. पण खूप वेळ झाला तरी मूर्तीमधून कोणीच बाहेर आलं नाही. ते पाहून बाळ नामदेव पांडुरंगाला पुन्हा विनवू लागले, पांडुरंगा विठ्ठला, माझं काही चुकलं असेल तर क्षमा कर, पण अन्नावर राग काढू नकोस. आईने तुझ्यासाठी गरम गरम जेवण दिलं आहे, तेव्हा तू लवकर येऊन हे ग्रहण कर बघू. आपलंच काही चुकलं असेल असं समजून बाळ नामदेवाने संपूर्ण पूजाविधी पुन्हा केला आणि पांडुरंगाने नैवेद्य खायला येण्याची वाट पाहू लागला. बराच वेळ झाला तरी कमरेवर हात ठेवून उभा असलेला पांडुरंग मात्र जागचा हलेना. आता मात्र बाळ नामदेव रडवेला झाला. त्याने रडत रडत पुन्हा पांडुरंगाला विनवणी केली, रोज माझे वडील जेव्हा नैवेद्य घेऊन येतात तेव्हा तू कसे खातोस? मग आज तू का नाही खात आहेस हा नैवेद्य? तू हा नैवेद्य खाल्ल्याशिवाय मी काही इथून जाणार नाही. तेव्हा तू लवकर ये आणि हा नैवेद्य खा. पण यावेळेसही पांडुरंगाने काहीच प्रतिसाद दिला नाही. शेवटी व्याकुळ होऊन बाळ नामदेव विठ्ठलाला म्हणाला, विठ्ठला, जर तू आता माझा नैवेद्य खाल्ला नाहीस तर मी इथे तुझ्या पायावर माझे डोके आपटून घेईन. आता मात्र बाळ नामदेवाची निश्चल निरागस श्रद्धाभक्ती पाहून श्री विठ्ठल स्वतःला अडवू शकले नाहीत आणि ते स्वतः नामदेवासमोर प्रकट झाले. त्यांनी प्रेमाने रडवेला नामदेवाला जवळ घेतले आणि नैवेद्य ग्रहण करण्यासाठी बसले. त्यांनी बाळ नामदेवाला सांगितलं, नामा, तूच मला तुझ्या हाताने भरव. हे ऐकून बाळ नामदेव खूप आनंदित झाला आणि तो विठ्ठलाला एक एक घास भरवू लागला. विठ्ठलही बाळ नामदेवाला घास भरवू लागले. अशा प्रकारे भगवान आणि भक्त यांनी एकमेकांना घास भरवत तो नैवेद्य संपवला. नैवेद्याचं ताट रिकामं झाल्यावर नामदेवाने विठ्ठलाला नमस्कार केला आणि अगदी आनंदाने उड्या मारत तो घरी आला. घरी आल्यावर नैवेद्याचे रिकामे ताट पाहून आईने म्हणजे गोणाईने त्याला विचारले, नामा, नैवेद्य कुठे आहे? त्यावर बाळ नामदेवाने आईला सांगितलं, अगं नैवेद्य तू विठ्ठलासाठी दिला होतास ना, त्याने तो खाल्ला. बाळ नामदेवाच्या या बोलण्यावर आईचा विश्वास बसेना. ती गोंधळून म्हणाली, रोज तर विठ्ठल नैवेद्य खात नाहीत, मग आज कसा काय खाल्ला? खरं खरं सांग मला, नैवेद्याचं काय झालं ते? त्यावर बाळ नामदेवाने आईला शपथेवर सांगितलं की मी खरंच बोलतोय. अगं विठ्ठलानेच नैवेद्य खाल्ला आणि मलाही भरवला. गोणाई त्याला पुन्हा पुन्हा विचारू लागली. तेव्हा बाळ नामदेव चिडून म्हणाला, अगं आई, मी विठ्ठलाला एवढा आग्रह केला की त्याला नैवेद्य खावाच लागला. मी खोटं नाही बोलत आहे ग. असं म्हणून बाळ नामदेव रडू लागला. आईने बाळ नामदेवाला जवळ घेत त्याची समजूत घातली. रात्री उशिरा नामदेवांचे वडील दामाशेटी हे तालुक्याच्या गावाहून परत आले. ते आल्यावर गोणाईने त्यांना नैवेद्याची सगळी हकीकत सांगितली. दुसऱ्या दिवशी दामाशेट्टी आणि गोणाई बाळ नामदेवाला घेऊन विठ्ठलाला नैवेद्य दाखवण्यासाठी देवळात गेले. त्यांनी आजसुद्धा बाळ नामदेवाला नैवेद्य दाखवण्यास सांगितले. बाळ नामदेवाकडे नैवेद्याचे ताट देऊन आता काय होते याची ते अधीरतेने वाट पाहू लागले. बाळ नामदेवाने देवासमोर नैवेद्याचे ताट ठेवले, पण बराच वेळ झाला तरी काहीच घडले नाही. तेव्हा बाळ नामदेवाने पांडुरंगाला हाक मारली, विठ्ठला पांडुरंगा, तुझ्यासाठी मी आज पण नैवेद्य आणला आहे, तेव्हा लवकर ये आणि खाऊन घे. पण पांडुरंग काही आला नाही. आई वडील नामदेवाकडे पाहत होते. आपण आईवडिलांपुढे खोटे ठरणार या भीतीने बाळ नामदेवाने पुन्हा व्याकुळ होऊन विठ्ठलाची करुणा भाकली. पांडुरंगा, आज तू आला नाहीस तर माझ्या आईवडिलांसमोर मी खोटारडा ठरेन. ते पुन्हा कधीच माझ्यावर विश्वास ठेवणार नाहीत. तेव्हा तू लवकर येऊन हा नैवेद्य ग्रहण कर आणि माझी लाज राख. बाळ नामदेवाच्या ह्या आर्तविनवणीनंतरही काहीच घडले नाही. नामाची हताश अवस्था पाहून त्याचे आईवडील न राहून त्याला म्हणाले, चल बाळा, आता घरी जाऊया.
त्यावर बाळ नामदेव म्हणाला, नाही, माझ्या विठोबाने नैवेद्य ग्रहण केल्याशिवाय मी इथून हलणार नाही. बाळ नामदेवाची ही निश्चल भक्ती आणि दृढनिश्चय पाहून युगे युगे विठेवर उभा असलेला पांडुरंग आपल्या लाडक्या नामदेवासाठी साक्षात प्रकट झाला आणि दोघांनी एकमेकांना भरवत नैवेद्य खायला सुरुवात केली. डोळ्यांचे पारणे फेडणारे हे दृश्य पाहून बाळ नामदेवाचे आई-वडील धन्य झाले. बाळ नामदेवामुळे त्याच्या आईवडिलांना साक्षात परमेश्वराचे अद्भुत असे दर्शन घडले होते. त्यांचा नामा विठ्ठलाचा सखा झाला होता. तर मित्रमैत्रिणींनो, या सुंदर गोष्टीवरून आपल्याला बोध मिळतो की देव हा भावाचा भुकेला असतो. जिथं त्याला निर्मळ भक्ती, निश्चल श्रद्धा आणि प्रेम मिळते तिथे तो धावत जातो. तर संत नामदेवांच्या पुण्यतिथीनिमित्त सादर केलेली ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. कथेचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशाच सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.